अवधूत साठे ट्रेडिंग अकॅडमीचा संस्थापक आहे. गेले कित्येक वर्ष मी मार्केटमध्ये गुंतवणूकदार आणि trader, F and O trading पण करतो. दोन हजार आठ सालापासून मी एफ अँड ओमध्ये आहे मार्केटच्या आणि दोन हजार आठ सालापासून आम्ही शिक्षण देतो आहे, प्रशिक्षण देतो आहे या क्षेत्रामध्ये. आत्तापर्यंत सिक्स्टी टू थाउजंड स्टुडंट्सना आम्ही प्रशिक्षित केलेलं आहे आणि अ, जवळजवळ तेरा हजार महिलांना देखील त्याच्यामध्ये प्रशिक्षित केलं आहे. तर अंकुरण हा एक <clears throat> आमचा प्रकल्प, आमचा जे अ, उपक्रम आहे तो याकरता, कारण अ, आज देशातला युवक म्हणा किंवा शेतकरी म्हणा, कित्येक वलोभा विलोभनांना बळी पडून अ, स्वतःचं नुकसान करून घेतात आणि एक एक असलेला पैसा किंवा एखादी जमीन विकून, शेती विकून ज आलेला पैसा घालवत आहेत. तर आणि काही you know Telegram channels किंवा अशा यांना बळी पडत आहेत, तर ते होऊ नये आणि एक ज्ञानाचा अंकुर प्रज्वलित व्हावा, ज्ञानाचा दिवा प्रज्वलित व्हावा, हे आमचं धोरण आहे. स्टॉक मार्केट हे अतिशय महत्त्वाचं एक असं क्षेत्र आहे जिथे इंडिपेंडंट एक आपण स्वतः स्व व्यावसायिक होऊ शकतो, पण ते प्रॉपर प्रशिक्षणानंतरच. तर हा एक मेसेज द्यावा आणि काय करावं आणि काय करू नये हे करण्याकरता आमचा उपक्रम आहे आणि हा जग आम- सध्या जगभरामध्ये चालू आहे. आम्ही अ, कानपूरमध्ये देखील केला, दिल्लीमधला केला आहे, वायझॅकमध्ये म्हणजे अ, तामिळनाडू, क कर्नाटका, अ, केरला अशा भागांमध्ये आमचे असे इव्हेंट झालेले आहेत. तर तिथल्या ग्रामीण भागाला आणि शेतकऱ्यांना आम्ही ते एज्युकेट करतो आहे की तुम्ही काय करू नये आणि कशी रिस्क मॅनेज करावी आणि कुठल्याही प्रलोभनांना बळी पडू नका. कारण तसं म्हणतात ना की there is no easy money and there is no free lunch. तर अ, स्वतःचा पैसा नीट सांभाळा आणि अशा काही विलोभनांना बळी पडू नका, त्याकरता आमचा उपक्रम आहे. आणि आमची जी संस्था आहे त्याचे हजारोने कार्यकर्ते आहेत, अ, अठरा ब्रांचेस आहेत, तेवढेच ट्रेनर्स, तेवढेच को ट्रेनर्स, तेवढेच मॉनिटर्स, लीडर्स आणि हे लीडर्स येऊन करतात. जसं रामदास समर्थ समर्थ रामदासांनी बलोपासनाची सुरुवात केली होती, ब भरपूर हनुमान मंदिरे बा उभारली होती आणि अ, त्या मंदिरांद्वारे ते प्रशिक्षण द्यायचे. अ, बलोपासना म्हणजे काय, शारीरिक आणि मानसिक बळ, पण त्याचबरोबर शारीरिक, मानसिक आणि आर्थिक बळ कसं इम्पॉर्टंट आहे या आत्ताच्या जगामध्ये, आत्ताच्या युगामध्ये, त्याकरता आम्ही हा प्रय उपक्रम सुरू केला आहे. Thank you so much.